नागरिकांच्या मूलभूत सुविधांसाठी जळगाव समाजवादी पार्टीचे शहर अध्यक्ष सय्यद नफीससह पदाधिकाऱ्यांचं मुख्य अधिकारी यांना निवेदन. जळगाव जामोद शहरातील विविध भागांमध्ये अंगणवाडी केंद्र चालू असून त्यामध्ये गोरगरीब मुलामुलींना लाभ घेत आहेत. परंतु शहरातील प्रभाग क्रमांक चार आणि पाच मधील सुभेदारपुरा, सुलतानपुरा, काझीपुरा हे मुस्लिम बहुल भाग असून त्यामध्ये एकही अंगणवाडी केंद्र नसल्यानं स्थानिक नागरिकांची गैरसोय होत आहे. यासोबतच भागात पाण्याची पाईपलाईन नसल्यानं स्थानिक नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी वनवन भटकावं लागत असल्याचं वास्तव जळगाव जामोद नगरपालिका हद्दीत दिसून येत आहे. या संदर्भात यापूर्वी विविध संघटना तसेच स्थानिक ग्रामस्थांकडून नगरपालिका प्रशासनाकडे वारंवार निवेदन आणि तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत, परंतु प्रशासनाकडून झोपेचं सोंग घेत आहेत. या ठिकाणी अद्यापही अंगणवाडी केंद्र सुरू केले नाही. या भागांमध्ये लहान मुलांची संख्या अधिक असून अंगणवाडी सोबतच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं नितांत गरजेचं आहे, अशा मागणीचं निवेदन समाजवादी पार्टीच्या वतीनं शहर अध्यक्ष सय्यद नफीस यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं मुख्याधिकारी जळगाव जामोद यांना देण्यात आलं. याबाबत नगरपालिका प्रशासनानं तात्काळ कारवाई न केल्यास लोकशाही मार्गानं पंचवीस जानेवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा समाजवादी पार्टीच्या वतीनं देण्यात आला आहे.
आज समाजवादी पार्टी जलगांव जामोद की तरफ से माननीय सी ओ साहब को एक निवेदन दिया गया है. उस निवेदन में ये लिखा हुआ है कि प्रभाग क्रमांक चार और पाँच, सुल्तानपुरा, राजा भरतरी, रानी पार्क, सुबेदारपुरा, काजीपुरा, चौबारा, यहाँ पर आंगनवाड़ी नहीं होने की वजह से नागरिकों को परेशानियों का सामना करना पड़ता है. हम लोगों ने सी ओ साहब से मांग की है कि जल्द से जल्द आंगनवाड़ी को शुरू करा जाए, अन्यथा समाजवादी पार्टी के माध्यम से चौबीस जनवरी को आमरण उपोषण किया जाएगा और अपना विरोध दर्शाया जाएगा.